I remember when we were staring.
Hi hello नमस्कार, मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. इथे मी makeup fashion beauty lifestyle. Hello नमस्कार, मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. इथे मी makeup fashion beauty lifestyle असे विविध व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज आपण पाहणार आहोत एकदम छान आणि सुंदर दिसण्यासाठी आपली त्वचा, त्वचेचीच नाही तर पूर्ण शरीर चेहरे दिसण्यासाठी काही आप गोष्टी अंगीकृत कराव्या लागतात. म्हणजे ज्या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच सुंदर आणि छान दिसू शकता. आपण आपलं स्वतःवर स्वतःवर प्रेम केलं तरच आपण इतरांनासुद्धा छान आणि सुंदर दिसू. तर असं नाही आहे की आपण कोणत्या गोष्टीने काहीच केलं नाही, आपल्या त्वचेची अजिबात काळजी घेतली नाही तरी आपण सुंदर दिसू. तर थोडीफार आपल्या त्वचेची सुद्धा काळजी घ्यावी लागते. तर त्या ह्या कोणत्या सवयी आहेत की ज्या आपण आत्मसात म्हणजेच अंगीकृत केल्यानंतर आपण खूप छान आणि सुंदर दिसायला नक्कीच मदत होईल. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पुढे पाहूयात. आपणही स्वतः सुंदर दिसण्यासाठी काय केलं पाहिजे, आपल्या स्किनची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण अपडेट कसं राहिलं पाहिजे, ह्यामुळे आपल्याला त्याचा फायदाच नक्कीच होणार आहे. त्वचेची काळजी कशी घ्यावी, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपण ह्या केल्या पाहिजेत. ह्या ज्या पहिला आहे ते म्हणजे आपली त्वचा हायड्रेट ठेवणं. आपली त्वचा हायड्रेट ठेवणं म्हणजे काय, तर खूप भरपूर हायड्रेट ठेवण्यासाठी आपण भरपूर पाणी पिलं पाहिजे. कारण पाणी पिल्यामुळे आपली त्वचा ही हायड्रेट राहण्यास म्हणजेच थोडक्यात स्वच्छ राहण्यास मदत होते. जे श्वास घेतो आपण, आपली त्वचा घेत असते, तर त्याला कुठेतरी पाण्याचा खूप महत्त्वाचा भाग असतो. तर त्यासाठी आपण दिवसातनं पाच ते सात लिटर पाणी हे पिलंच पाहिजे. खूप छान आहे. जास्त पाणी पिल्यानंतर आपली त्वचा तुकतुकीत राहते, निरोगी राहण्यास मदत होते. तर त्यामुळे खूप पाण्याचा तर फायदा सर्वांनाच माहीत आहे आणि यामध्ये सुद्धा आपण सांगतो आहे. तर पाणी वाटत असतं आपण सुंदर दिसावं, छान दिसावं. सुंदर दिसणं म्हणजे काय असतं, नेहमी प्रेझेंटेबल राहणं. आपल्या चेहऱ्यावरचे पिगमेंटेशन्स असतील, पिंपल्स पिंपल्स असतील किंवा त्याचे डाग काही डाग वगैरे असेल, डार्क सर्कल असतील आपल्या डोळ्यांखाली, तर हे कुठेतरी कमी झाल्यानंतर आपण छान आपली त्वचा एकदम मुलायम आणि क्लीन दिसते. तर त्यामुळे आपण नक्कीच छान आणि सुंदर दिसू.
तर यासाठी या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत तर त्या गोष्टी आपण पाहणार आहोत. पहिली आहे ती म्हणजे त्वचेला हायड्रेट ठेवणं. पाणी पिण्याची पाणी पिण्याची सवय ही आपल्या शरीरासाठी किती चांगली आहे किंवा किती महत्त्वाची आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पाण्यामुळे आपली त्वचा हायड्रेट राहण्यास, स्किन तुकतुकीत राहण्यास, निरोगी राहण्यास खूप मदत होते. तर दिवसातनं पाच ते सात लिटर पाणी आपण पिलं पाहिजे, ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी खूप तुकतुकीत राहते, एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसण्यास मदत होते. तर आपण भरपूर पाणी पिलं पाहिजे. दिवसातनं पाच ते सात लिटर पाणी आपण नक्कीच पिलं पाहिजे. पाण्यामुळे आपली त्वचा कोरडी पडत नाही, ओलावा टिकवून ठेवण्यास मदत होते. तर नक्कीच पाणी खूप महत्त्वाचं आहे, पाणी दिवसातनं पिलंच पाहिजे. दुसरं आहे ते म्हणजे उन्हाच्या उन्हाची जी किरणं असतात ती म्हणजे जी उन्हाळ्यामध्ये खूप ऊन लागतं त्या आपल्या त्वचेला, तर त्या उन्हाच्या अतिनील किरणामुळे आपल्या त्वचेची हानी होते, ती त्वचा काळी पडते. तर यासाठी यातून संरक्षण करण्यासाठी आपण बाहेर जाताना नेहमी सनस्क्रीन वापरलं पाहिजे. सनस्क्रीन कोणतं तर एस पी एफ थर्टी. आता एस पी एफ म्हणजे काय हे जर माहीत असेल, एस पी एफ किमान थर्टी एस पी एफ असलेलं सनस्क्रीन तुम्ही वापरलं पाहिजे. त्यापेक्षा जास्त एस पी एफ असलेलं सनस्क्रीन जर तुम्ही वापरत असाल तर खूप छान. तर ते वापरल्यामुळे आपली त्वचा उन्हाच्या जे अतिनील किरणं असतात ती आपल्या त्वचेवरती डायरेक्ट पडत नाही. सनस्क्रीन ते किरणं थोपवून ठेवतात आणि त्यामुळे आपली स्किनचा डलनेस असेल, त्वचा काळी पडणे असेल तर हे कुठंतरी थांबवण्याचं काम करतं. तर त्यामुळे बाहेर जाताना आपण सनस्क्रीन नेहमीच लावलं पाहिजे आणि उन्हापासून आपलं संरक्षण केलं पाहिजे. पॉईंट आहे ते म्हणजे आहार. आहार तर खूप महत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे आपलं शरीर, आपण म्हणतो ना जसं खाऊ तसं आपण बनतो, तूप खाल्ल्यावर रूप येतं, तर त्याचप्रमाणे आपला आहार पौष्टिक असेल, प्रत्येक घटक हे समप्रमाणात आपल्या शरीराला भेटत असतील तर आपल्या शरीराच्या ज्या समस्या असतात त्या खूप कमी होतात किंवा होतही नाहीत. तर त्यासाठी तुम्ही योग्य आणि पोषक आहार घेतला पाहिजे. या आहारामध्ये खनिजे, प्रथिनं हे सर्व घटक, जीवनसत्व असतील, हे सर्व घटक हे तुम्ही खाल्लेच पाहिजे. यासाठी पालेभाज्या, फळं, व्यवस्थित मोड आलेले कडधान्य, जर नॉनव्हेज खात असाल तुम्ही तर नॉनव्हेजमध्ये अंडी असतील, मासे असतील, असे जे घटक आहेत ते योग्य प्रमाणात आपण योग्य आहार आहारात घेतलेच पाहिजेत. ह्यामुळे सुद्धा आपल्या त्वचेवरती खूप परिणाम होतो. क्रीम आणि लोशन्स असतात ते फक्त आपल्या बाहेरच्या त्वचेचे बाहेरून संरक्षण करत असतात, परंतु आतमधनं जेवढं संरक्षण आपल्या त्वचेचं होईल तेवढं ते जास्त प्रमाणात होतं आणि इफेक्टिव्ह जास्त असतं. तर त्यामुळे आपला आहार हा व्यवस्थित आणि योग्य असला पाहिजे. पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे क्लिन्झिंग करणे. हो, आपल्या त्वचेचा म्हणजेच आता कुणाला एवढं क्लिन्झिंग करण्यासाठी माझ्या मैत्रिणीला तर कामातनं वेळ भेटत नाही, परंतु स्वतःसाठी वेळ काढा आणि ही गोष्ट तुम्ही जर केली आठवड्यातनं एक वेळा तरी क्लिन्झिंग केलं पाहिजे. एकदम सिम्पल आहे, साधं क्लिन्झिंग तुम्ही बाजारात आयुरचं क्लिन्झिंग वगैरे भेटतं, हे रेडी मिल्कचं क्लिन्झिंग असतं, तर ते तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी लावलंच पाहिजे. आपली त्वचा क्लीन केल्यानंतर जे आपल्या त्वचेवरची जे डेड स्किन बसलेली असते किंवा जे पोर्स असतात ते कुठेतरी ओपन होण्याचं काम हे क्लिन्झिंग करत असतं. तसं झाल्यानंतर आपली त्वचाचे पिगमेंटेशन असतील, पिंपल्स असतील तर ते सुद्धा येऊ येत नाहीत किंवा त्याचं प्रमाण खूप कमी होतं. त्यामुळे तुम्ही क्लिन्झिंग हे आठवड्यातनं एक वेळा नक्कीच केलं पाहिजे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे योग्य झोप आणि कमी जेवढं आवश्यक असणारी झोप आहे आपल्याला. आपण खूप कामाची गडबड असेल तर खूप जागरण करतो, झोप कमी घेतो, ह्यामुळे आपल्या डोळ्यांखाली का ब्लॅ डार्क सर्कल येतात, तर ते कुठेतरी येऊ नयेत ह्यासाठी आपण आपल्या कामाच्या व्यापातून वेळ काढून आणि सात ते आठ तास ही झोप ही पुरेशी आहे आपल्या शरीरासाठी. जसं आपण काम करून शरीर थकतं तसं आपलं मन, मेंदूसुद्धा थकत असतो, तर त्याला त्यालाही आरामाची गरज असते. तर त्यासाठी पुरेशी झोप आपण घेतली पाहिजे. ह्यामुळे आपल्या स्किनना खूप परिणाम होतो जर आपली झोप पूर्ण झाली नाही तर. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही आवश्यक झोप जी आहे आपल्या शरीरासाठी ती घेतलीच पाहिजे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे योग्य मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपली स्किन हायड्रेट ठेवण्याससुद्धा मदत होते. त्यासाठी कोणतं मॉइश्चरायझर वापरायचं लावणं, आपली त्वचा स्किन ही मॉइश्चरायझर करणं खूप गरजेचं असतं. यामुळे आपल्या त्वचेवरचे जे हानिकारक घटक असतात ते आपल्या त्वचेपर्यंत पोहोचू देत नाहीत. त्यासाठी प्रत्येक स्किन टाईपनुसार प्रत्येकासाठी वेगवेगळ्या मॉइश्चरायझर हे बनवले जातात, तर ते आपल्याला वापरणं खूप गरजेचं आहे. मॉइश्चरायझर ठेवल्यानंतर आपले ओपन पोर्स कमी होतात. त्यानंतर आपण जे मेकअपचे किंवा कोणतेही प्रोडक्ट लावू त्याचा डायरेक्टली परिणाम आपल्या चेहऱ्यावरती होत नाही, तर त्यासाठी मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. आता मॉइश्चरायझर हे नॉर्मल टू ड्राय स्किन असेल, प्रत्येक स्किनसाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर त्या स्किन टाईपनुसार तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर निवडलं आणि ते यूज केलं, वापर केला त्याचा, तर खूप छान आणि छान सुंदर आपण दिसण्यासाठी मदत होते.
आयुष्यभर फळ देतं आणि शेवटचं तुला सोडून जातो मी माझ्या.
आणि तुम्ही नक्कीच हे सर्व बंधनं आपल्यावरती लावल्यानंतर स्वतः स्वतःसाठी बंधनं लावून घ्या, कारण हे आपल्या स त्वचेसाठी म्हणा, आपल्या शरीरासाठी खूप छान आणि खूप मस्त आपल्यालाच ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी ह्या गोष्टी आपण जर अंगीकृत केल्यात म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात धावपळीचं यु जगामध्ये कुठेतरी खूप छान आणि एक चांगलं दिसण्यासाठी खूप मदत होईल आणि असं तुम्ही नक्कीच करू शकता. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत परंतु त्या खूप मॅटर करतात, तर त्यासाठी ह्या टिप्स नक्की फॉलो करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.